ए नाटकं नको करू, बड्डे म्हणून काय पण बोलशील का? चल. आणि तुम्हाला मी आधीचं जे महाराजांच्या काळातलं बांधलेलं जे मंदिर होतं ना, ते तुम्हाला त्याचा मी फोटो दाखवतो. सरप्राईज, क्या बात है. आ जाओ आ जाओ मंडळी. आणि हा मी भेटलोय तेच मोठं तुझ्यासाठी गिफ्ट आहे. नमस्कार, मी रुपेश भोईर, आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सो आज आहे अक्षताचा बड्डे आणि त्या बड्डे निमित्त आम्ही चाललो आहे मंदिरात. आणि सुरुवात आपण दिवसाची गणेश मंदिरापासून करतोय. आणि एक इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे, आम्ही ऐकून आहेत बदलापूर गावामध्ये. सो खूप दिवसापासून ऐकून होतो आणि मग आज आपल्याला वेळ भेटला, सो तिकडेच चाललो आहे. आणि मी तर कधी गेलो नाही, पण चला तुम्हाला पण दाखवतो तिकडे काय. त्याच्यानंतर मग आपण मठात पण जाणार आहेत बदलापूरच्या, आणि बघू मग पुढचा प्लॅन काय होतोय ते, कसा दिवस जातोय ते. सो चला निघूया आपण. आम्ही आलो इकडे स्वामी समर्थ मठामध्ये. सो आता आतमध्ये शूट करून देतील माहिती नाही, पण आपण पाया पडूया आणि मग झालं आमचं दर्शन, कारण आतमध्ये व्हिडिओ शूट करायला अलाव नव्हतं. सो चला आपण आता जाऊया गणेश मंदिरात. आपण इथे पोहोचलेलो आहे महागणपती देवस्थान. आम्ही वेगळ्याच मंदिरात गेलेलो, पण शोधत शोधत इकडे आलो. आणि बघूया आता पण आतमध्ये व्हिडिओ शूट अलाव नसेल, सो आपण दर्शन घेऊया आणि तुम्हाला बाकीचं दाखवतो परिसर. सो मंडळींना तुम्ही बघू शकता केवढा मोठा हॉल आहे आणि केवढा मोठं मंदिर आहे. मस्त एकदम प्रसन्न असल्यासारखं वाटतं. सो कसं वाटलं तुला? हो घेतलं. हां, एकदम प्रसन्न वाटतं ना इकडे आल्यानंतर. आणि इथं पिण्याच्या पाण्याची सोय. आणि लकीली आज गर्दीच नाही आहे, फक्त आम्ही दोघेच आहेत मंदिरामध्ये. नाहीतर मग संकष्टीच्या दिवशी किंवा मंगळवारी तर हमखास भरपूर गर्दी असणार, पण तो कोणच नाही आहे. तो दर्शन एकदम भारी झालं. आणि तुम्हाला याची जर छोटी माहिती सांगायची झाली तर तर ॲक्च्युली राजगडावरून येताना महाराजांनी उल्हास नदीच्या इथे तळ ठोकला, तिथेच राहिले आणि त्याच्यानंतर मग ह्या परिसरात आले. आणि महाराज खास करून इकडे ना घोडे बदली करण्यासाठी यायचे. सो म्हणजे त्यांचा हा स्पॉट घोडे बदली करण्याचा, त्यामुळे इकडे याला बदलापूर असं नाव पडलं.
सो मी ऐकून आहे अशी ही गोष्ट. आणि नंतर ह्या मंदिरासाठी जे काही महाराजांनी दिलं त्याची इतिहासामध्ये नोंद पण आहे. सो महाराज बोललेले की ते गणपती मंदिर पाहिजे आणि जे कौलारू जे मंदिर होतं ते आज तुम्ही बघू शकता किती मोठं झालं. आणि तुम्हाला मी आधीचं जे महाराजांच्या काळातलं बांधलेलं जे मंदिर होतं ना ते तुम्हाला त्याचा मी फोटो दाखवतो. सो इथेच त्यांनी लावलं आहे. हे बघा, हे असं मंदिर होतं पहिले बघा. आज एवढं त्यांनी मोठं मंदिर केलं आणि बसण्यास बघा भारी वाटतं. सो बोललं जातं इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे, जे काही तुम्ही मनापासून इच्छा मागाल ती तुमची पूर्ण होईल. आणि बस. आणि मठात जे गेलेलो ना ते मठामध्ये पण आतमध्ये तर शूट करायला अलाव नव्हतं, पण खरंच खूप मोठं मठ आहे. आणि एकदम आतापर्यंतचे मी जेवढे पण मठ बघितले ना तेवढे म्हणजे तिथे एवढी शांतता असते ना तर आपण विचारच करू शकत नाही की एवढी पण शांतता असते. कारण ज्या आपल्याला आधी माहिती नसतं, आपण जेव्हा प फर्स्ट टाईम जातो तेव्हा आपण बोलतो की अरे नाही खूप रहदारी असेल हे असेल, पण जिकडे पण जाऊ ना त्या मठात तिकडे खूप शांतता असते. सो चला आता आपण नेक्स्ट प्लॅन बघूया काय करू, तुम्हाला सांगतो. तर मंडळींनो आम्ही स्टेशनला आलो खास हे घेण्यासाठी, डेकोरेशन करण्यासाठी. अक्षताला माहिती नाही, छोटंसं सरप्राईज देऊया. अक्षताला बोललो थोडं अनुपला भेटायचं आहे म्हणून, त्यामुळे खाली आलो आणि मग आम्ही इकडे स्टेशनला आलो ते खरेदी करण्यासाठी. आणि अनुप पण आहे, तो थोडं त्याचं काम आहे त्यामुळे आता जाऊया घरी, मग पुढचं तुम्हाला सांगतो. मंडळींनो आता आम्ही चाललोय मूवीला. प्लान चेंज, कपडे चेंज. कसे वाटतो आम्ही दोघे जण हे कमेंट करून नक्की सांगा. पटापट जाऊया, चारचा शो आहे. अजून एक आम्हाला रील पण करायची त्या तलावावरती. सो आता करावी लागेल, अर्धा तासच राहिला आहे, जाऊ पटकन आणि मग मूवी. ए नाटकं नको करू, बड्डे म्हणून काय पण बोलशील का? चल बड्डे. आणि ही बॅग माझ्याकडे दिली, म्हणजे बड्डे दिवशी काय पण करून घेतात. फोटो काढण्यासाठी थांबले इथे.
सो मूवीवरून आलोय आता. सरप्राईज, क्या बात है. आ जाओ आ जाओ मंडळी, मंडळी आ जा.
Happy birthday to you. Happy birthday dear वहिनी.
Happy birthday to. एकंदरीत आपला प्लॅन सक्सेस झालाय. हा प्लॅन सक्सेस झाला.
ते जाऊ दे, ठेवलंय. चला प्रपोज की बारी.
अरे हे असाच जाशील, असाच येशील.
हळू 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 तिकडे जाशील बस.
काय
हॅपी बर्थडे बायको.
खाली बसा का नाही?
अ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हा,
जबरदस्त जबरदस्त.
Thank you thank you.
असंच माझ्यावर प्रेम कर.
हो हो, ते रात्री झाले ऑलरेडी.
हा? आणि हा मी भेटलोय तेच मोठं तुझ्यासाठी गिफ्ट आहे.
खूप बरोबर.
हा? चला या.
चला
कापा केक.
हम्म.
तू इथून यायला पाहिजे होती. चला.
ए जोरान या, हॅपी बर्थडे जोरान या, जोरान या.
हो जोरात हा
तेवढाच जोश पाहिजे.
Happy birthday
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Akshada, happy birthday to you.
बायको,
बघितलं?
ब्लेस you.
वा वा वा.
बरोबर बरोबर. May God bless you.
ये तू ये माझ्या बुरजा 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 बुर.
Happy birthday. काका चालतं काका.
Photo काढ, फोटो.
हा
मला खाऊ दे पहिले. सो मंडळी, असं आम्ही डेकोरेशन केलेलं, म्हणजे मी म्हणजे यांचे जास्त करून एफर्ट्स आहेत आणि आमच्या अनुभाऊंचे पण,
हा
आम्ही
कारण अं, मला माहिती नव्हतं की प्लॅन होईल, सक्सेस नाही होणार. आणि सगळं हॅपी बर्थडे छोटंसं होतं सरप्राईज, पण सक्सेस झालं.
मग काय झालं?
बाळा तोंडात नको घालू ते आणि इकडे
कोण विश करू?
केक मस्त आहे, छान आहे.
ते आणि इकडे.
अनुभाऊ हे अरेंजमेंट केली, बाय अरेंजमेंट केली, दीप्ती हे सगळे अरेंजमेंट केली, त्याबद्दल धन्यवाद. वहिनी तुमचं पण धन्यवाद. आणि आनंद खूप नाचल्याबद्दल त्याचं जास्त कौतुक. <laughs>
ए बाबा
आपटलं ना.
ए लागेल.
नाही ते तर बाबा
ये इथे.
सो कसं वाटलं हे डेकोरेशन, छोटंसं सरप्राईज, हे कमेंट करून नक्की सांगा.
जा केक करा जा जा केक बरोबर वहिनी नंतर पण खा. काकीना केक बरोबर.
हे घे ना, हे घे.
हाय हाय येतो येतो.
हा कर. इथे ये.
बंद करा आधी.
<laughs> हे पूर्णच टाक ना, पूर्ण टाक, पूर्ण टाक.
लांबून आहे. खायला तो.
<laughs>
कसा होता मग मूवी?
एक नंबर.
कधी समजत झालेला तीन तास बसून वैताग आला.
तीन तासाचा.
काय बोलतो?
हो, बघितला आम्ही, पावणे तीन तासाचा पिक्चर आहे.
कोणता होता?
Happy birthday.
Thank you.
So मंडळींनो, केक खाऊया आपण पहिले, थोडा राहिला आणि मस्त आहे केक. हं? तुम्ही पण खायला या केक. सो मंडळींनो, झाला सरप्राईज वगैरे दिलं, आता जाऊया डिनर टाईम. आता आपण आम्ही चाललोय जेवायला बाहेर. अं, एक म मुलुक मराठा म्हणून आहे, सो तिथे जाऊनच तुम्हाला भेटतो. मंडळींनो, आम्ही आलोय मुलुक मराठाला आणि इकडे मच्छी फेवरेट, मच्छीची माहिती जास्त असलेली त्यांनाच आम्ही ऑर्डर करायला दिले. मागव आता पटकन, काय मागवतेस ते पण सांग.
हा बघते. थांब जरा, आधी फिक्स होते.
ओके ओकेच. सो हा पण मेनू कार्ड आहे, मी असंच ठेवून दिलं आहे कारण मला यातली काय माहिती नाही मच्छीबद्दल. सो मंडळींनो, आम्ही मागवले सुरमई थाली आणि ही आहे प्रॉन्स थाली. ॲक्च्युली दोन्ही थाळ्या सेम आहेत. ते काय आहे, हे काहीतरी स्वीट dish आहे, हे जवळा आहे, ही करी आहे, ही सुरमई, तांदळाची भाकरी आणि हे काय त्याला बोलतात, याला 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 काय बोलतात, सोलकढी आणि हा इंद्रायणी राईस.
I think लापशी आहे. सोलकढी एवढा मोठा
आणि इथे पण सेम आहे, फक्त मी ज्वारीची भाकरी मागवली. सो लवकर पटापट या खायला, भूक खूप लागले.
फोटो
आणि स्पेशली परत एकदा thank you बोलेन अं, अं, सोनाली, दीप्ती, वहिनी आणि अनुपला. अं, ह्या चौघांमुळेच ॲक्च्युली हे सक्सेस झालं, अं, जे काही मला सरप्राईज द्यायचं होतं ते. सो परत एकदा धन्यवाद. तर मंडळी नो, आपलं जेवण वगैरे झालं, इतकं नाही झालं आणि इथपर्यंत जेवण झालं आहे, त्यामुळे आम्ही इथे जरा लेकवरती चालायला आलेलो, जेणेकरून थोडं तरी जिरेल. आणि अं, एवढं भारी टेस्ट होती ना जेवणाची, प्रॉन्स थाली आणि सुरमई थाली आणि त्यात सोलकढी मस्त होती, एकदम भारी, एकदम जेवायला मजा आली. आणि आता ऑलमोस्ट दिवस संपला, अजून तीन तास बाकी आहेत, पण आता सध्या तरी काय प्लॅनिंग <laughs> नाही आहे, आता जाऊन झोपायचं. सो आपण तर सरप्राईज दिलं, जेवढं होतं तेवढं केलं. तुला कसं वाटलं?
मस्त होता, एक नंबर.
पण तुला अशी हिंट तरी होती का की मी सरप्राईज वगैरे असं काहीतरी दे?
अजिबात नाही, काहीच नव्हती. अचानक सडनली एक नंबर होता प्लॅन.
कभी कभी सीखा ये सब मेरे से ही ना.
नाही नाही, ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, सरप्राईज द्यायला तर मी कधी म्हणजे मला आव आवडत असं नाही, पण मी नाहीच दिले सरप्राईज कधी.
हम्म.
पण म्हटलं चला ह्या वेळेला आपण ट्राय करू आणि ते सक्सेस झालं.
The less या आधी पण.
मग दिलेत, पण असं मी नाही दिलं. असं दिलं आहे का
हा, दिलंय.
कधी रे?
आपण इकडे आलो होतो लग्नाच्या आधी तेव्हाच.
अच्छा, दिलं असेल, मला आठवत नाही. पण ह्या वेळेला मस्त, म्हणजे ॲक्च्युली ती सोनाली आहे, बहिणीला बोललो की असं असं प्लॅन करायचं आहे आणि मग ते आता माहिती नव्हतं सक्सेस होईल की नाही, पण झालं सक्सेस. सो परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला. आणि जे Surprise दिलं आहे ना ते आता हिलाच साफ करायचं आहे.
Thank you. हम्म. <laughs> ते काय घरी जाऊन टास्क आहे मोठा.
<laughs> घरी जाऊन तिलाच साफ करायचं आहे. माझं मी काम केलं.
<laughs>
तर मंडळींनो, असा एक छोटासा व्हिडिओ बनवलेला दिवसभराचा. सो कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. चॅनलवर कोणी नवी अस नवीन असेल तर त्यांनी लाल कलरचं बटन दाबा आणि बाजूची बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
Bye.
तर मंडळींनो, आता हे साफ करायचं आता कॉन्ट्रॅक्ट आहे मॅडमकडे, तर फटाफट साफ करा. आणि हे बड्डे तर पडलं, पण ते बोलले बड्डे तर येत राहील, तुम्ही आयुष्यभर हॅपी राहा. अजून काय पाहिजे?
क्या बात, क्या बात.